नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवणार आहे तिळापासून छानपैकी चटणी. तर तिच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला ते इथं तिळाची चटणी करायसाठी सर्व तयारी करून घेतली आणि बघू शकता. तर इथं तीळ घेतले छोटे 2 वाटी आणि स्वच्छ निवडून घेतले आणि पॉलिशवाले तिळे. इथं अर्धी वाटी आपण शेंगदाणे घेतले आणि 2 ते 3 गड्ड्या लसूण सोलून घेतला, मीठ आणि लाल तिखट. तर इथं जिरे आणि 2 प्रकारचे मी बडीशोपसुद्धा घेतली. तर लगेचच आपण पॅन तापत ठेवायचा आणि छानपैकी हे भाजून घ्यायचं. तर बडीशोप आणि आपण जिरे एकत्रच भाजून घेणारे. तर बडीशोपची पिवळी असते आणि हिरवी असते, ते दोन्ही थोड्याशा होत्या माझ्याकडे, त्या दोन्ही मिक्स केल्या आणि दोन्ही पण चटणी टाकणारे आपण. तुम्हाकडे एक असली तरी तुम्ही टाकू शकता. आणि मस्तपैकी हलकेसे आपण गरम करून घ्यायचे, जास्त आपल्याला करपायचे नाही, जेणेकरून आपल्या चटणीमध्ये जास्त करपलेला वास येईल किंवा खाताने लागल. तर लगेच इथं आपण आता तीळ घालून घेतले. तीळसुद्धा छानपैकी आपण एकदम चटचट वाजूसतं किंवा असे छान उडतीन तेपर्यंत भाजून घ्यायचे. तर सारखे एकसारखे हलवत भाजवायचे, जेणेकरून खाली करपता कामा नये. तर मगाशीच मी म्हटलं त्याप्रमाणे आपल्या चटणीमध्ये करपलेलं लागण खाताने, तर त्याची काळजी घ्यायची. थोडासा गॅस कमी करायचा आणि मस्त छान भाजून घ्यायचे. तर बघू शकता आता छान असा चटचट आवाज यायला लागला किंवा कलरसुद्धा चेंज झाला आहे. तर म्हणजेच आपले तीळ आता छानपैकी भाजले गेले. तर बघू शकता ह्या पद्धतीने एकसारखं हलवत भाजले तर सगळीकडून आपले तीळ मस्त भाजल्या जात्या. बघू शकता छान असे तीळसुद्धा भाजल्या गेले. तर लगेच आपण ताटात आता थंड करायला ठेवून घेऊ आणि लगेचच आपण शेंगदाणे टाकून घेऊ. शेंगदाणे हे भाजलेले पण थोडेसे आपल्याला नॉर्मल गरम करायचे, जेणेकरून हे साहित्य सगळं आपण भाजून घेतलं तर ते थंड नाही, थोडेसे गरम करून घ्यायचे. तर गॅस मी आता बंद केला आणि छान जे पॅन तापेले त्याच्यावरच छान असे गरम करून घेतले, जास्त भाजायची गरज नाही. चला तर ते सुद्धा आपण आता काढून घेऊ. चला पूर्णपणे आता इथं थंड करायला ठेवू. थंड झाल्यावरच याचं वाटण करून घ्यायचं, गरम गरम वाटण करायचं नाही. तर चला तर आपण आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि कितपत बसतंय त्या पद्धतीने बघू. तर मस्त सगळे आपले तीळ थंड झाले आणि थंडीमध्ये छानपैकी आपली तिळाची चटणी मस्त होती आणि छान खाल्ली गेली पाहिजे आणि थोडंफार तीळसुद्धा पोटात जाते ह्या पद्धतीने. तर चला आपण आता याच्यात बाकीचे सुद्धा साहित्य घालून घेऊ आणि लगेचच वाटण करून घेणार आहे. तर इथे लाल तिखट घालून घेतली तर ती तुमच्या आवडीप्रमाणे घालून घ्या, कितपत तिखट खात्या त्या पद्धतीने. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि लगेचच आपण इथं सोलून घेतलेला भरपूर असा लसूण 2-3 गड्ड्या तो सुद्धा घालून घेतला. चला तर आपण आता मिक्सरला बारीक करून घेऊ.
तर बघू शकता इथं मी छोट्या भांड्यामध्ये घेतलं होतं, तर तिथं वाटण करायला थोडंसं जरा अवघड पडायला लागलं, तर मी भांडं चेंज केलं आणि मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि अशी ह्या पद्धतीने छान अशी दरदरी आपण चटणी करून घेतली आणि खूप छान कलर आला आहे, बघू शकता तुम्ही. आणि चला डिशमध्ये काढून घेऊ. तर मस्त कलर आला आहे. आपण अजिबात कलरचे वगैरे मिरची वापरली नाही, साधी सिंपल आपली लाल तिखट वापरून घेतली. तुम्हाला कलर पाहिजे नसेल तर तुम्ही तरीची मिरचीचे 2 चमचे टाकले तरी पण छान खूप असा कलर येईल. मस्त अशी आपली चटणी रेडी झाली आता तिळाची थंडीमध्ये, तर बघू शकता. तर ह्याच पद्धतीने नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.